हॅलो सुवर्णमयी, या चॅनलवर ह्याच्या आधी मी स्त्रियांसाठी व्यस्त राहण्याचं महत्त्व आणि तुम्ही स्वतःचे पैसे कमवत असाल तर त्याचे तुमच्यासाठी काय काय फायदे आहेत असे दोन व्हिडिओ बनवले होते. तर त्या दोन व्हिडिओजचाच हा तिसरा भाग आपण म्हणू शकतो की तुम्हाला बाहेर पडणं शक्य नसेल तर घरात राहून तुम्ही काय काय करू शकता. तुमची काम करायची इच्छा असेल तर एक मुख्य गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कुणाच्याही सपोर्टची वाट बघू नका. घरातून सपोर्ट मिळेल किंवा मग बाहेरचं कुणीतरी येऊन मला सपोर्ट करेल आणि मग मी काहीतरी सुरू करीन हा विचार केला तर तुमचा विचार फक्त एक मनातला विचार म्हणूनच राहून जाईल. आज आपण अशा काळात जगतोय जिथं काहीही काम सुरू करणं आणि पैसे कमवणं खूप सोपं झालंय. कॉम्पिटिशन किती जरी असली ना तरी तुमच्या हातामध्ये बेसिक कौशल्य असेल, तुमची मेहनत करण्याची तयारी असेल आणि ती मेहनत तुम्ही रोज नियमित केली तर त्या प्रमाणात तुम्हाला पैसे नक्कीच मिळतात. आता ह्या व्हिडिओमध्ये तसे मी बरेच ऑप्शन सांगेन, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक बिझनेस आयडिया प्रत्येकीसाठी नसते. तुम्ही शहरात राहता की गावात राहता, घर लहान आहे की मोठं, तुमचा लोकसंपर्क किती आहे, सोशल मीडियावर तुमची चांगली पकड आहे का, यानुसार तुम्हाला निवड करायची आहे. तुमच्यावर घरात जबाबदारी किती आहे, म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, पाळीव प्राणी वगैरे आहेत, घरातून कोणाची मदत होऊ शकते का, ह्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला ठरवायचंय. स्त्रियांना घरातून काम सुरू करायचं असेल ना तर बहुतेक वेळेला शक्यतो कमी इन्व्हेस्टमेंट असलेलं काम करायची इच्छा असते. याला दोन कारणं आहेत. एक तर घरातून पैशाचा सपोर्ट मिळण्याची शक्यता कमी असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला स्वतःला सुद्धा मनातून थोडी भीती असते की सगळं नवीन शिकायचं, नव्याने सुरू करायचं, ते प्रेशर तर ऑलरेडी आहेच, त्यात अजून कुणाकडून तरी मोठी रक्कम घेतल्याचं प्रेशर आपल्याला नको असतं आणि ते साहजिकच आहे. तर आपल्याकडे असणारी सगळ्यात महत्त्वाची साधन सामग्री किंवा इन्व्हेस्टमेंट आहे आपला वेळ, आपली मेहनत आणि आपल्या हातातलं किंवा बुद्धीचं कौशल्य. आणि ह्याच्यासोबत आपल्याला अजून एक कौशल्य पाहिजे, ते म्हणजे टाइम मॅनेजमेंट. कारण किती जरी व्यवसाय करत असलो, पैसे मिळवत असलो ना तरी आपल्याला घरातली कामं चुकत नाहीत. मी मध्यंतरी साधारण अशाच अर्थाचं काहीतरी विनोदी ऐकलं होतं की आजकाल लोक खूप उदारमतवादी झालेत. त्यांना वाटतं आपल्या बायकोने, सुनेने कामासाठी बाहेर पडावं, खूप प्रगती करावी, अगदी चंद्रावर जावं, पण जाण्याआधी घरातलं काम पूर्ण करून जावं. हा म्हटलं तर विनोद आहे, म्हटलं तर वस्तुस्थिती आहे. आणि हळूहळू यात बदल नक्कीच होईल. आपण आपल्या पुढच्या पिढीला थोड्या वेगळ्या सवयी लावण्याचा अर्थातच प्रयत्न करू, पण तोपर्यंत तरी ह्या गोष्टीचा स्वीकार करूनच आपल्याला आपली कामं ॲडजस्ट करावी लागणार आहेत.